मंडळी, बीडच्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात आता नव्या व्यक्तीची Entry झाली आहे. या प्रकरणातील प्रमुख 3 आरोपींनी कराड नामक व्यक्तीचं नाव घेतलं आहे. या व्यक्तीमुळेच संतोष देशमुखांची आम्ही हत्या केली असं त्यांनी म्हटलं आहे. पण हा कराड नेमका कोण आहे, त्याचा या प्रकरणाशी काय संबंध आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. संतोष देशमुखांचं अपहरण करून त्यांची हत्या करणारा प्रमुख आरोपी सुदर्शन घुले यानं पोलिसांना जबाब देताना सांगितलं की सुग्रीव कराड यानं संतोष देशमुख यांना सुदर्शन घुलेला मारहाण करण्यास सांगितलं. त्यामुळं माजी सरपंच असलेल्या देशमुखांनी आवदा कंपनीच्या वॉचमनला धमकावणाऱ्या सुदर्शन घुलेच्या कानशिलात लागवली. पण कानशिलात लागवल्यानं सुदर्शन घुले आणि त्याचा आका वाल्मिक कराड याची मोठी बदनामी झाली होती. या बदनामीचा बदला घेण्यासाठीच कानशिलात लागवणाऱ्या संतोष देशमुखांचं आम्ही अपहरण करून हत्या केली असा जबाब जयराम चाटे आणि महेश केदार या दोघा आरोपींनी पोलिसांसमोर दिला आहे. पण विशेष बाब म्हणजे या दोघांना ही माहिती कृष्णा आंधळे या फरार आरोपीनं दिली होती. म्हणजेच कृष्णा आंधळेच्या माहितीवरून सुदर्शन घुले, जयराम चाटे आणि महेश केदार यांनी संतोष देशमुख यांचा कट काढण्याचा प्लॅन बनवला आणि हा प्लॅन त्यांनी प्रत्यक्षात आणला. दरम्यान आता सुग्रीव कराडचं या प्रकरणात थेट नाव आल्यानं तो यावर काय स्पष्टीकरण देतोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.